जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 25 जानेवारी इसवी सन 1656 महम्मद सुलतान हैदराबादमधील हुसेन सागर तलावाजवळ पोहोचला. त्याने हैदराबाद लुटायला सुरुवात केली. पाठोपाठ औरंगजेब 6 फेब्रुवारीला हैदराबादला पोहोचला, पण गोवळकोंड्याला वेढा घालता येईल इतके सैन्य त्याच्याकडे नव्हते. त्याने शहाजहानकडून अधिक कुमक मागवली. कुतुबखानाने दाराशी संधान बांधून शहाजहानकडे तहाची मागणी केली. दाराने शहाजहानचे कान फुंकले. शहाजहानने सैन्य मागे घेण्यास सांगितले, पण औरंगजेबाने त्याकडे लक्ष दिले नाही. शहाजहानला या दरम्यान लिहिलेल्या एका पत्रात औरंगजेब हैदराबादच्या परिसराचे वर्णन करतो. त्यात तो म्हणतो की इथल्या सृष्टी सौंदर्याबाबत काय आणि किती लिहू, मला जागोजागी मोठे तलाव, गोड्या पाण्याचे झरे, भरपूर शेते दिसत आहेत. असा समृद्ध प्रदेश त्या नादानांच्या हाती पडलाय, तो आपण जिंकून घ्यायला हवा, असे त्या पत्रात उल्लेख आढळतात. 25 जानेवारी इसवी सन 1658 मुहम्मद आदिलशहाच्या गंभीर आजारपणामुळे कल्याणचा सुभेदार मुल्ला अहमद 1646 पासून विजापुरातच होता. त्यास मुहम्मद आदिलशहाने बोलावून घेतले होते. आदिलशहा 4 नोव्हेंबर 1656 रोजी मरण पावला. त्याचे तख्तावर वारस न बसविता आपल्या हातात सत्ता राखण्यासाठी बेगम साहेबीने अली नावाच्या विजापूरच्या 18 वर्षाच्या मुलास गादीवर बसवले. हा शाही घराण्यातील अस्सल राजपुत्र नाही अशा सबबीवर औरंगजेबाने विजापूरला वेढा घातला आणि दोन्ही पक्षांनी छत्रपती शिवाजी राजांकडे मदत मागितली. शिवाजी महाराजांना या प्रसंगात विजापूरचा पक्ष घेऊन आपले राज्य अधिक वाढवावे हे फायदेशीर आहे असे जाणवले. पण सप्टेंबर 1657 मध्ये विजापूर सरकारने औरंगजेबाशी शांतता करार केला. छत्रपती शिवाजी राजांनी मोगलांशी सलोखा प्रस्थापित करण्याचा निर्णय घेतला. 25 जानेवारी 1658 रोजी शिवाजी राजांनी आपला प्रतिनिधी म्हणून सोनाजी विश्वनाथ यांस औरंगजेबाच्या भेटीसाठी बेदरला धाडले. जुनी निजामशाही आणि आदिलशाही यांच्या ताब्यातील कोकणपट्टी आपल्याला मिळावी अशी शिवाजीराजे यांनी आपल्या वकिलाकरवी औरंगजेबास विनंती केली. धूर्त औरंगजेबाने राजांचा डाव ओळखला व वकिलास सांगितले की हा मामला महत्वाचा असल्यामुळे खुद्द शिवाजीराजे यांनीच मला भेटावे हे बरे. राजे औरंगजेबास भेटण्याच्या फंदात पडले नाहीत. त्यांनी औरंगजेबाच्या रागाची पर्वा न करता मोगलांच्या ताब्यातील जुन्नर व अहमदनगर ही शहरे जिंकून घेतली. इतक्यात औरंगजेबास शहाजहान बादशाह आजारी असल्याचे समजले तेव्हा दिल्ली तख्त बळकावण्यासाठी त्याने घाईने उत्तरेची वाट धरली. वाटेत असता आपल्या सेना अधिकाऱ्यास पत्रे लिहून शिवाजीराजांच्या पारिपत्यासाठी हालचाली करण्याचा आदेश दिला.
25 जानेवारी इसवी सन 1664. सुरतेच्या या लुटीमुळे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल प्रचंड दरारा निर्माण झाला. सुरतेच्या लुटीचे खरे फलित हेच आहे. लूट किती मिळाली याचे आकडे भिन्न आहेत, परंतु राजांचा दरारा कायम होता त्याचे चित्र इंग्रजी पत्रव्यवहारात मिळते. Surat troubles at the name of switch हे वाक्य बऱ्याच वेळा त्या पत्रव्यवहारात वाचावयास मिळते. छत्रपती शिवाजी राजांचे नाव काढता सुरत भीतीने थरथरावयास लागते. त्या दराऱ्याचे अचूक वर्णन आहे. 25 जानेवारी 1664 रोजी सुरतेच्या इंग्रज वखारीतील एक फॅक्टर हेन्री गॅरी याने अर्ल ऑफ मार्लबोरोला लिहिलेले एक पत्र फार बोलके आहे. त्यात गॅरी लिहितो की Savage the grand rebel to the king of Deccan came here the 6th of this instant with a considerable army, entering the town before the governor scarce had any notice of his approach. He made a great destruction of houses by fire upward of 3,000 and carried a vast treasure away with him. It is credibly reported near unto 10 millions of rupees. मुघलांनी सुरतेच्या या लुटीची हाय खाल्ली ही बातमी ऐकून अनेक जण दिडमूड झाले. औरंगजेब सुन्न झाला. पोर्तुगीज, इंग्रज, फ्रेंच, डच यांनी मोठमोठी बातमीपत्रे आपल्या राजांकडे पाठवून दिली. 25 जानेवारी इसवी सन 1665 छत्रपती शिवाजी महाराजांचे राजनैतिक सल्लागार व विश्वासू सेवक सोनोपंत तथा सोनोजी विश्वनाथ डबीर यांचे निधन. सोनोपंत डबीर म्हणजे शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळातील एक मौल्यवान रत्न. मराठा साम्राज्याचे पेशवे म्हणजेच पंतप्रधान श्री क्षेत्र महाबळेश्वर येथील शंकर मंदिरात छत्रपती शिवाजी महाराजांनी राजमाता जिजाऊ साहेब व सोनोपंत डबीर यांची सुवर्णतुला केली होती. सोनोपंत डबीर यांचे छत्रपती शिवाजी महाराज यांना सुनावलेले खडेबोल जेव्हा शहाजी राजे आदिलशहाकडे बंदी होते, त्यांच्या सुटकेसाठी आदिलशहाने सिंहगड किल्ला परत मागितला होता, तेव्हा छत्रपती शिवाजी राजे आपल्या पित्यावर रुष्ट झाले होते आणि तेव्हा सोनोपंत डबीर यांनी त्यांचा रुसवा काढताना पराक्रमी राजलाच पृथ्वीवश आहे, राजे एक सिंहगड गेला म्हणून तुम्ही पित्यावर रागवता, त्यापेक्षा एका गडाच्या बदल्यात आदिलशहाने शहाजी राजांसारख्या सिंहाला मुक्त केले आहे राजे, आता तुम्ही पृथ्वीवर राज्य करा, असे उद्गार त्यांनी काढले. 25 जानेवारी इसवी सन 1700. 1681 नंतर 1707 म्हणजे मृत्यूपर्यंत औरंगजेब दक्षिणेतच राहिल्यामुळे उत्तरेकडील जमा होणाऱ्या महसुलाचा पैसा विजापूर, सोलापूर, हैदराबाद, कोल्हापूर परिसरात जाताना तो परंड्याहून व्यवस्था लावल्याशिवाय जात नव्हता. असेच एकदा परंड्याहून निघालेला खजिना सेनापती धनाजी जाधवाने 25 जानेवारी 1700 मध्ये परंड्याजवळील उंदरगाव या ठिकाणी लुटून फस्त केला होता. धनाजीने वारंवार परंडा परिसरात धुमाकूळ घातल्याची नोंद सापडते. एवढेच नाही तर शिवरायांचे कनिष्ठ चिरंजीव छत्रपती रामराजांनाही राजारामांनाही परंडा किल्ल्याच्या परिसरात धुमाकूळ घातल्याने मराठ्यांच्या छत्रपतींचे पाय परंड्याला लागले म्हणायला हरकत नाही.
25 जानेवारी इसवी सन 1737, मडगाव शहर मराठ्यांच्या हाती. मडगाव शहर मराठ्यांच्या हाती पडले, तेथेच त्यांनी आपल्या सैन्याचा मुख्य तळ केला. मडगावची तटबंदी मराठ्यांनी काबीज करताच कुकल्ली येथील ठाण्याचा देशी अधिकारी कॅप्टन तुकू नाईक हा आपल्या सैन्यासह मराठ्यांना येऊन मिळाला. ह्यावरून गोव्यातील हिंदू पोर्तुगीजांच्या छळाने किती संत्रस्त झाले होते ते सिद्ध होते.